वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी पोलिसांनी अखेर सासरा राजेंद्र हगवणेला अटक केली आहे. त्याचसोबत वैष्णवीचा दीर सुशील हगवणेलाही बेड्या ठोकल्यात. गेल्या सात दिवसांपासून राजेंद्र आणि सुशील मोकाट होते. पोलीस त्यांचा शोध घेत होते आणि आज पहाटे साडेचारच्या सुमाराला या दोघांनाही पोलिसांनी स्वारगेट परिसरातून अटक केली आहे. वैष्णवीचा नवरा शशांक, नणंद करिश्मा आणि सासू लता हगवणे यांनाही आधीच अटक करण्यात आली होती.
हगवणे यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी तीन आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित दोन आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहा पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी दोन आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता पी सी आरसाठी पेश करण्यात येणार आहे.
त्यामुळे यानंतर वैष्णवीचा सासरा आणि दिराला पोलिसांनी कशा बेड्या ठोकल्यात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गुन्हा दाखल झाल्यावर हगवणे बावधानच्या एका लॉन्समध्ये गेले. त्यानंतर राजेंद्र आणि सुशील पुण्यातून कोल्हापुरात आले. कोल्हापूरनंतर पुन्हा पुण्यातील पवना डॅम परिसरात ते दोघेही लपले. तळेगाव दाभाडे आणि त्यानंतर स्वारगेटमध्ये हगवणे दिसला. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस हगवणेपर्यंत पोहोचल्याची माहिती मिळते. त्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना महिलांनी घेराव घातला. छावा संघटना आणि महिलांनी चाकणकरांना जाब विचारलाय. वैष्णवी हगवणे प्रकरणी लवकरच ऍक्शन घेतली असती तर हे घडलं नसतं अशी तक्रार यावेळी महिलांनी केली.